नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, देशामध्ये जी काही परिस्थिती झाली आहे आणि युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतातला जो काही मीडिया आहे तो कशा पद्धतीनं कशा पद्धतीच्या बातम्या दाखवतोय आणि काय दाखवतोय यावरून तुम्हाला समजलं असेलच की अंदाज काय येत आहे. असं भीतीचे वातावरण तयार केले जातंय मीडियाच्या माध्यमातून की एखादा कमजोर दिलवाला जर का असला ना, तिथंच मरून जायचं होय काय का काय. मित्रांनो, देशातले संपूर्ण विषय संपले की काय असेच वाटते. कोणताही तुम्ही मीडियाचा चॅनल किंवा कोणताही तुम्ही न्यूज चॅनल उघडा, यांना न्यूज कशासाठी म्हणतायत माहिती नाही, न्यूज म्हणायला पाहिजे, न्यूज, न्यूज चॅनल, न्यूज. मायला नेव ह्या न्यूज चॅनलचा काही नेमच नाही राहिला. काय दाखवायचं आहे, काय नाही दाखवायचं आहे, कुठल्याही पद्धतीनं काही यांची कुठली उद्देशिका नाही राहिली, काही नाही राहिली. कशाला हे जर्नलिझम करतात माहिती नाही, कशाला हे पत्रकारिता करतायत नाही माहिती, पत्रकारितेचं शिक्षण कशासाठी घेतायत. हे अशाच पद्धतीचं जर का यांना सोंग दाखवायचं आहे तर समजत नाही ह्या मीडिया लोकांना किंवा मीडियाच्या लोकांना की मीडियावरती आपण काय दाखवतोय, कुठल्या पद्धतीच्या गोष्टी दाखवतोय. आणि ते लाईव्ह टेलिकास्ट, लाईव्ह टेलिकास्ट, ये हो रहा है, वो रहा है, वो हो रहा है, ट्रक जा रहे, आर्मी लोग जा रहे, ये लोग जा रहे. अरे कुठं चाललंय तुम्ही? शत्रू देशाला तुम्ही आमंत्रण देताय सरळ सरळ, शत्रू देशाला सगळ्या गोष्टी इथल्या माहिती करताय. म्हणजे काय सांगावं, काय दाखवावं, काहीच या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचं काही नेम नाही चाललंय. आणि मित्रांनो, जी काही युद्ध परिस्थिती झाली आहे देशामध्ये, युद्ध हे मी तर या समर्थनात नाही आहे की बा देश कुठल्या युद्धावरती जावं. मी याच्या आधीची सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मी युद्धाच्या समर्थनात मुळीच नाही आहे. युद्ध नकोच, कारण की युद्धामुळे खूप मोठी नुकसान होते. तुम्हाला माहिती असेल की बा युद्ध जर का एखाद्या देशावर, एक देश समजा युद्धावरती जात असेल, त्यावेळेला तो देश कितीतरी वर्ष मागे जातो. कारण की जो काही विकासासाठी वापरला येणारा किंवा विकासासाठी वापरण्यासाठी जो काही पैसा असतो, रिझर्व्ह असतो, तो सगळा पैसा युद्धासाठी वापरला जातो. यामुळे देश कितीतरी वर्ष मागे जाऊ शकते, यामुळे कितीतरी देशाचं आर्थिक नुकसान होते आणि सर्वच बाबतीमध्ये नुकसान होते. जे काही घटना घडली देशामध्ये त्या गोष्टीचं कोणीही समर्थन करू शकत नाही, तर त्या गोष्टीचे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, आतंकवाद्यांचा संप झालाच पाहिजे, आतंकवादी संपलेच पाहिजे. परंतु युद्ध हा पर्याय नसू शकतो. मित्रांनो, ज्या लोकांनी अटॅक केलं ती 4 लोक अजूनही भेटत नाही आहेत, ते ठीक आहे, परंतु सोबतच मान्य आहे की पाकिस्तान हा हरामखोर देश आहे, त्याचं कुठेही समर्थन व्हायला नको पाहिजे. त्या ठिकाणच्या सरकारवरती त्या सरकारची कोंडी करायला पाहिजे, त्या ठिकाणी त्या सरकारची आर्थिक कोंडी, सामाजिक कोंडी, त्यासोबत सोबतच राष्ट्रीय कोंडी सुद्धा त्याची व्हायला पाहिजे. हे निश्चितच अशा पद्धतीने त्याची कोंडी व्हायला पाहिजे की कुठं तोंड दाखवण्याच्या लायकीचं नाही राहिलं पाहिजे.
मित्रांनो, परंतु असं जर का पद्धतीचं आपण युद्ध खेळतो, तुम्हाला काय वाटतं? काही बांडगुळ आहेत आपल्याच देशामध्ये, त्यांना वाटते की नाही, युद्ध झालाय, जिंदाबाद, इंदा झालं, युद्ध झालं, युद्ध झालंय, मस्त होतंय, वा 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 वा. अरे हलकटांनो, जाऊन पहा त्या सीमेवरती जे राज्य आहेत ना, पंजाब असेल, जम्मू असेल, काश्मीर असेल, गुजरात असेल, त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांच्या मनावरती काय बितून जात आहे, त्यांना रात्र रात्र झोप नाही लागत, या गोष्टीची जाणीव आहे का? आहे का या गोष्टीची जाणीव? नाही. फक्त आम्हाला, कारण की आमच्यापर्यंत मिसाईल येत नाही ना, आमच्या गावामध्ये मिसाईल येत नाही ना, आमच्या सिटीमध्ये मिसाईल येत नाही ना, कारण की ह्या गोष्टीचा आम्हाला फरक काय पडणार आहे? ज्यांच्या गावामध्ये, ज्यांच्या शेतामध्ये, ज्यांच्या शहरामध्ये मिसाईल पडते ना, त्यालाच कळते की बा कुठं कुठं जळतंय आणि काय होतंय. म्हणजे रात्र रात्र झोप लागत नाही, कधी कोणाचा जीव जाईल, कशा पद्धतीनं कधी कोणाचा जीव जाईल काही सांगता येत नाही. कितीतरी सैनिक त्या ठिकाणी त्यांना मरण येते. ही जी आपल्या देशातलीच काही बांडगुळ आहेत, त्यांना वाटते की नाही, युद्ध झालंच पाहिजे, युद्धाच्या एवढ्याच समर्थनात काय यांना वाटतंय माहिती नाही मित्रांनो. आणि निव्वळ त्या लोकांवरती, आतंकवाद्यावरती कारवाई करा, बिनधास्त करा. आणि देशात जेवढी बांडगुळ बसली आहेत नाही, जे आतंकवादी त्यांना समर्थन करणारी, त्यांना सुद्धा पकडा ना, डामानं दाबानं चांगला. काय कसली काय कारवाई बिरवाई काय नाही, सीधा द्या ठाव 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 ठाव. जे लोक खरे गुन्हेगार आहेत ना, ठाव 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 करून द्या, मोकळं करा ना, कशाला ह्या गोष्टीच्या भानगडीत पडताय? परंतु सामान्य माणसाला कशाला त्रास होतो? जर का सामान्य माणसाला त्रास होत असेल, सामान्य माणसं जर का मारली जात असतील, तर कुठंतरी हे चुकीचं होतंय असं मला तरी वाटतंय. काही लोक तर धर्माच्या नावानं ठिंगा पिटतात. अहो, तिथं त्या सैनिकांमध्ये, त्या बॉर्डरवरती कितीतरी सगळ्याच धर्माची, सर्वच जातीची, सर्वच पंथाची वेगवेगळी लोक त्या ठिकाणी युद्धावरती खेळतायत, युद्ध करतायत आणि युद्धासाठी लढतायत. मग हे काही मला तर कधी कधी असं वाटतं की बा कशा पद्धतीचं आपण राष्ट्र घेऊन चाललोय, कुठं चाललोय देश? छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन धरतीला आपण, या पावन धर्तीवरती काही बांडगुडं सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचे राजे होते. नाही, साफ खोटं आहे. तुमच्या पुढे जो इतिहास मांडला जातोय ना, फक्त त्याला रंगवून वापरला जातोय. जर का छत्रपती शिवाजी महाराज हिंदूंचे फक्त राजे होते, तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या गडावरती त्यांचे काय काय वेगवेगळे जे पद होती, त्यांच्यामध्ये मुसलमान काय करत होते? मग काय छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्याकडून मुसलमानांचे काय दावपेच विचारत होते का? फक्त यासाठी वापर केला जात होता का? नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज हे माणसांचे राजे होते, हे माणुसकीचे राजे होते, ते या देशातले स्त्री पुरुष समानतेचे राजे होते, अन्यायाविरुद्ध लढणारे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे माणुसकीला जपणारे राजे होते, प्रत्येक धर्माचा आदर मान सन्मान करणारे राजे होते.
एवढंच काय, छत्रपती शिवाजी महाराज हे यांनी कधीही शिकवलं नाही, कधीही बोललं नाही की फक्त हिंदू किंवा फक्त मुस्लिम वरतीच राज्य केलं पाहिजे किंवा कशाही पद्धतीचं त्यांनी कधीच कधीच केलं नाही. आम्ही कधीच वाचलं नाही. आमच्या जेवढा वाचनात गेलंय, आम्हाला जेवढं शिकवलं गेलं, कधीच नाही वाचलं गेलं. यांना कुठून ह्या पुस्तका भेटतायत, यांना कुठून कुठून हा इतिहास भेटतोय नाही माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि दुसऱ्याच्या धर्मावरती शिवीगाळ करायची, कुठला हा न्याय आणि कुठल्या पद्धतीची आपली संस्कृती कुठं चाल काही तर मला मी प्रॉपर सांगतो, मी एक हिंदू आहे आणि मला ह्या गोष्टीचा गर्व आहे. ठीक आहे, मला ह्या गोष्टीचा गर्व आहे की मी हिंदू आहे, पण त्या दिवशी मला लाज वाटते ज्या दिवशी माझा हिंदू दुसऱ्या धर्माला शिव्या देते. दुसऱ्या धर्माला जेव्हा शिव्या देते ना, त्या दिवशी मला हिंदू असल्याचा सुद्धा लाज वाटते. आपला हिंदू धर्म प्रभू श्री रामचंद्राने कधीच शिकवलं नाही की दुसऱ्याच्या धर्माला, दुसऱ्या लोकांना शिव्या द्या, कधीच नाही शिकवलं, कधीच नाही शिकवलं. प्रत्येक व्यक्तीचा आदर केला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान केला पाहिजे हेच शिकवलं. प्रत्येक धर्माचा सन्मान केला पाहिजे. प्रत्येक धर्म चांगला आहे, त्या त्या पद्धतीनं त्यांचा धर्म तो चांगला आहे. काही लोक जी हलकट लोक त्या धर्माचा वापर करून लोकांना भडकवतायत, लोकांना त्यांना वेगळ्या दिशेनं घेऊन जातात, हे महत्वाचं आहे, हे थांबवलं पाहिजे. आणि यासाठी हा देश शांततेसाठी किंवा शांत देश आणि संयमी देश म्हणून ओळखल्या जाते जगामध्ये. हा देश जर का विक्रूप रूप धारण करत असेल तर हे कुठंतरी चुकीच्या मार्गाने आपला देश जात आहे असं माझं ओपिनियन आहे, असं मला वाटत आहे. आणि जे मला वाटतंय तेच तुम्हालाही वाटलं पाहिजे असं काही आहे नाही. तर तुम्हाला त्याची विचार करण्याची शैली तुमच्याकडे आहे. तुम्ही विचार करा की गेल्या काही वर्षामध्ये आपला देश कसं होतं, आज कसं देश आहे, कशा पद्धतीनं कुठल्या मार्गाला जात आहे देश, हे समजणं फार अत्यंत आवश्यक आहे. फार काही बोलणार नाही. आणि ह्या देशामध्ये तुम्हाला आपला देश खूप सुंदर आहे, खूप चांगला आहे. त्याला फक्त त्या देशाला चांगल्या पद्धतीनं चालवणारी लोक चांगली पाहिजेत. या देशाचे पंतप्रधान सुद्धा खूप चांगले आहेत, त्यांची कार्यकर्ती ती सुद्धा चांगली आहे. पण काही लोकांची मानसिकता एवढी खराब आहे, काही लोकांची बुद्धी एवढी खराब आहे की काही समजत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमधले तुमचे मत, तुमचे कमेंट नक्की तेवढं सांगा. तुमचे विचार वाईट असोत, चांगले असोत, काही असोत, माझ्याबद्दलही जर का असतील ते नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.